shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पाहता पाहता पितृपक्ष संपत आलेला आहे आणि उद्या म्हणजेच दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार बुधवारी पितृपक्षाची सांगता ही सर्वपित्री अमावस्येने होणार आहे. पितृपक्षामध्ये पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवरती आलेले असतात आणि आपल्याला ते कोणत्या ना कोणत्या रूपात भेटतात अशी मान्यता आहे आणि तसे संकेतही आपल्याला भेटत असतात. पण आता सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ते परत जात असतात. ज्यांच्या पितरांची श्राद्धतिथी ही सर्वपित्री अमावस्येच्या दिवशीची असते त्यांनी या दिवशी पितरांचं श्राद्ध घालावं. पण ज्यांना पितृपक्षाच्या काळामध्ये काही अडचण आली असेल त्यांनी देखील सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांचं श्राद्ध केलं तरी चालतं. एवढं महत्त्व सर्वपित्री अमावस्येला आहे. उद्याच्या दिवशी पितरांना प्रसन्न करून त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी घरामध्ये अनेक सेवा व उपाय केले जातात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला उद्या पिंपळाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू पिंपळाच्या झाडाला अर्पण केल्यामुळे तुम्हाला असलेले पितृदोष नष्ट होतील आणि पितरांचे भरभरून असे आशीर्वाद लाभतील. तर पिंपळाला ही कोणती वस्तू अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेमध्ये अर्पण करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, प्रखर पितृदोष असेल ना तर अनेक अडचणींचा, संकटांचा सामना तुम्हाला करावा लागतो आणि हा प्रखर पितृदोष घरातील प्रत्येक व्यक्तीला त्रास देत असतो, ज्यामध्ये तुमच्या घरातील मुलं असतील, वयोवृद्ध असतील, घरातील कर्ते पुरुष असतील, विवाहित स्त्रिया आहेत. विवाहित स्त्रियांना तर सासर आणि माहेरचा दोन्हीकडचाही पितृदोष असतो आणि पितृदोष जो आहे तो तीन पिढ्यांपर्यंत भोगावा लागतो असं म्हणतात. कारण पितृ जर तुमच्यावरती नाराज असतील, पितरांची सेवा तुमच्या हातून किंवा तुमच्या वडीलधाऱ्यांच्या हातून घडत नसेल तरी देखील अशा अडचणी आयुष्यामध्ये येतात. जसं की तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, कटकटी, भांडणं होतात, कोणाशीही कोणाचं पटत नाही, मतभेद असतात आणि घरामध्ये खूप नकारात्मकता असते. त्यामुळे घरामध्ये आर्थिक स्थैर्य नाही. म्हणजे तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय आणि त्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये पैसा येतो तो फार काळ टिकत नाही, यानं त्या कारणाने तो निघून जातो. घरामध्ये आजारपण वाढलेली आहेत, घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि या आजारी व्यक्तींच्या उपचारामध्ये तुमच्या घरातला पैसा निघून जातो. म्हणजेच थोडक्यामध्ये तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नाही आणि लक्ष्मी जी आहे ती अशाच घरामध्ये नांदते जिथे सुख, शांती, समाधान आहे. लक्ष्मीला स्थिर ठेवायचं असेल तर जे आपल्याला दोष आहेत ते नाहीसे करावे लागतात, तरच आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहतं आणि म्हणूनच काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत. बऱ्याचदा असं होतं की तुमच्या घरातील लहान मुलं असतात, ती किरकिर करतात आणि याचं कारणही आपल्याला कळत नाही. मुलं मोठी असतील तर ते घरातल्यांचं ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात, अभ्यासात त्यांचं मन लागत नाही आणि मग आपल्या मुलांची चिंता तर प्रत्येकाला सतावतच असते. मुलांची प्रगती व्हावी असं प्रत्येक आई-वडिलांना वाटतं, पण हे जे काही दोष त्यांना असतात त्यामुळे अशा अडचणी त्यांच्या आयुष्यामध्ये येतात आणि पितृपक्षामध्ये ह्या सेवा करून पितरांचे आशीर्वाद जर आपल्याला लाभले तर नक्कीच आपल्याला असलेले दोष, आपल्या मार्गात येणाऱ्या अडचणी सर्व दूर होतात आणि आपली प्रगती व्हायला लागते. याशिवाय तुमच्या घरातील उपवर मुलं मुली असतील तर त्यांचे देखील विवाहाचे योग जुळून येत नाहीत. काही ना काहीतरी अडचणी त्यांच्या लग्नाच्या मार्गामध्ये येतात आणि मग त्याला विलंब होतो. बऱ्याचदा काही जोडप्यांना अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही संतान प्राप्ती होत नाही. हे देखील एक पितृदोषाचं प्रमुख कारण असू शकतं. बऱ्याच जणांच्या घरामध्ये पितरांची सेवा होतही असेल, पण तरी देखील तुम्हाला या अडचणी येतात, कारण घरातील विवाहित स्त्रिया ज्या आहेत त्या माहेरील जो पितृदोष असतात त्यासाठी काहीही उपाय करत नाहीत. हे साधे सोपे उपाय करूनही तुम्ही तुमच्या माहेरचे काही पितृदोष तुम्हाला लागलेले असतील तर ते घालवू शकता. कारण एक विवाहित स्त्री ही दोन कुळाचा उद्धार करते. दोन्ही कुळातील पितृदोष तुम्हाला तुमच्या कुटुंबियांना भोगावे लागतात. म्हणूनच हा जो उपाय आहे तो उद्या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आवर्जून करा. यामुळे तुम्हाला पितरांचे भरभरून असे आशीर्वाद लाभतील आणि तुमच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होऊन तुमच्या मुलांची, तुमच्या पतीची, तुमच्या घराची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा जो उपाय आपल्याला करायचा आहे ती घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. बघा, तुमचे सासू सासरे हयात असतील तर त्यांच्या हातून करून घ्या, पण ज्या स्त्रियांना माहेरचा पितृदोष आहे, म्हणजे आजी आजोबा किंवा आई वडिलांचा पितृदोष आहे, त्यांनी स्वतः हा उपाय करावा. तुमच्या मुलांनी किंवा मुलींनी हा उपाय नाही केला तरी चालेल, कारण तुम्ही त्यांच्या वतीने हा उपाय करताय, त्यामुळे पितृदोष जे त्यांना लागलेले आहेत ते तुम्ही हा उपाय केल्यामुळे नाहीसे होतील. आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो पहाटे ब्रह्ममुहूर्तापासून ते संध्याकाळी दिवे लागणीपर्यंत तुम्हाला करता येणार आहे, कारण amavsya जी आहे ती आज म्हणजे एक तारखेला रात्री उशिरा सुरू होणार आहे. त्यामुळे उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तर या उपायासाठी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती जर हा उपाय करणार असाल तर त्याआधी तुम्हाला घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. sarapitri अमावस्येच्या दिवशी घरामध्ये असलेली नकारात्मकता, ज्यामध्ये जाळी जळमटं, घरामध्ये असलेली लादी पुसायची आहे, त्यामध्ये तुम्ही खडे मीठ आणि चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्यांनी संपूर्ण घराची लादी पुसायची. घराच्या अंगणामध्ये हळदीच्या पाण्याचा सडा टाकायचा आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील तुम्ही चिमूटभर काळे तीळ टाकू शकता, चिमूटभर हळद टाकू शकता. आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे आणि त्यानंतर हा उपाय तुम्ही करू शकता जर तुम्ही सकाळी करणार असाल तर.
आणि ज्यांच्या घरामध्ये पितरांचं श्राद्ध सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी घातलं जातं त्यांनी पितरांचे श्राद्ध घातल्यानंतर हा उपाय केला तरीही चालेल. तर पहा, पितृपक्षामध्ये आपले पूर्वज आपल्याला असे काही संकेत देत असतात, त्यावरून आपल्या लक्षात येतं की आपले पूर्वज हे आपल्या आसपासच आहेत. ज्यामध्ये पितृपक्षाच्या काळामध्ये जर तुमच्या घराच्या आसपास एखादं पिंपळाचं रोप उगवलेलं असेल तर हा संकेत आहे की तुमचे पूर्वज हे तुमच्या आसपासच आहेत. पितृपक्षामध्ये ते झाड तुम्हाला तोडायचं नाही आणि जर तुमच्या घराच्या आसपास असं रोप किंवा झाड नसेल तर मग तुम्ही जिथे कुठे पिंपळाचं झाड आहे तिथे जायचं आहे आणि हा उपाय करायचा आहे. बघा, पिंपळाच्या झाडाला साक्षात भगवान श्री हरिविष्णूंचं निवासस्थान म्हटलेलं आहे. या व्यतिरिक्त आपले पूर्वज देखील पिंपळाच्या झाडामध्ये वास करतात. म्हणूनच हा उपाय केल्याने आपले पितृ जे आहेत ते तृप्त होतात आणि भरभरून असे आशीर्वाद देतात. ज्या लोकांना पितृपक्षामध्ये श्राद्ध घालणं शक्य होत नाही त्यांनी हा उपाय केल्याने देखील त्यांना पितरांचे आशीर्वाद मिळतील आणि पितृदोष नाहीसा होईल. कारण सांगितल्याप्रमाणे विवाहित महिला असतात, त्या पितरांचे श्राद्ध सासरी नाही घालू शकत. अशा वेळेस हा उपाय करूनही तुम्ही तुमचे पितृदोष नष्ट करू शकता. तर या उपायासाठी तुम्हाला जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल तिथे जायचं आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादं पिंपळाचं रोप उगवलेलं असेल तर तिथे हा उपाय केला तरीही चालेल. या उपायासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. या ताटामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा घ्यायच्या आहेत, धूप घ्यायचा आहे, शिवाय एक दिवा घ्यायचा. हा दिवा तुम्हाला परत आणायचा नाही, तो तिथेच तुम्हाला ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. दोन वातींची एक वात करून या दिव्यामध्ये घालायची आहे आणि एक कलश भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. अर्धा कप तुम्हाला कच्चं दूध घ्यायचं आहे. कच्चं दूध नसेल तर तपवलेलं दूध घेतलं तरीही चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. एवढं साहित्य घेऊन जिथे पिंपळ वृक्ष आहे तिथे तुम्हाला जायचं आहे. सगळ्यात आधी तुम्हाला या कलशामध्ये असलेलं पाणी यामध्ये तुम्हाला अर्धा कप जे आपण कच्चं दूध घेतलेलं आहे ते टाकायचं आहे आणि चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. आणि हे पाणी जे आहे ते तुम्हाला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर हा जो दिवा आपण सोबत नेलेला आहे तो तिथे प्रज्वलित करायचा, पण त्याला दिव्याला आसन द्यायचं आहे. तर तिथे पडलेलं एखादं पिंपळाचं पान तुम्ही घेऊ शकता, त्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, त्यावरती हा दिवा ठेवायचा. दिव्याच्या वातीची दिशा ही दक्षिणेकडे होईल अशा पद्धतीने तो दिवा तिथे ठेवायचा. तो दिवा प्रज्वलित करायचा. त्या दिव्याला तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या. त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर जर शक्य झालं तर तिथे बसून तुम्हाला पितृ अष्टकचं पठण करायचं आहे. पितृ अष्टक तुम्हाला गुगलवरती सुद्धा मिळेल किंवा तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता. श्रवण करत ही सेवा करायची. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि पूर्वजांचं स्मरण करत झालेल्या चुकांबद्दल माफी मागायची आहे.
या पंधरा दिवसाच्या काळामध्ये जर तुमच्या हातून तुमच्या पितरांचं श्राद्ध घातलं गेलं नसेल तर त्यासाठी तुम्ही तुमच्या पूर्वजांची माफी मागायची आहे की माझ्या हातून तुमची सेवा करण्यात काही चूक झालेली असेल तर माझी ही चूक मी साठी तुम्ही क्षमा करा आणि मला पदरात घ्या. माझ्या कुटुंबावरती, माझ्या मुलांवरती, माझ्या पतीवरती तुमचे आशीर्वाद असू द्या, अशी त्यांच्याकडे प्रार्थना करायची. यामुळे पितृ जे आहेत ते तृप्त होतात. पूर्वजांचा आशीर्वाद पाठीशी असेल ना तर कुठल्याही संकटातून आपल्याला बाहेर पडण्यासाठी मार्ग सापडतो. कारण तुम्ही कितीही देवदेव केले आणि पितरांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी नसतील तर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. म्हणूनच ही जी सेवा आहे उद्या सर्वपित्री अमावस्येला अजिबात चुकू नका. पिंपळाला ही वस्तू तुम्ही आवर्जून अर्पण करा आणि पितरांचे भरभरून असे आशीर्वाद घ्या. sarvapitriamavsyaनंतर आपले पूर्वज हे पितृलोकात परत जातात, त्यामुळे ही सेवा तुम्हाला वर्षातून एकदाच करता येते. त्यामुळे या संधीचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे आणि आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळवायचे आहेत. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.